नमस्कार, माय स्टेटस डिजिटलमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत. मी श्रीकांत पालवे, पुणे. माय स्टेटस डिजिटलमध्ये मी यापूर्वी 2 विड्रॉल घेतलेले आहेत आणि आज आपण तिसरे विड्रॉलची प्रोसेस करणार आहोत. माय स्टेटस डिजिटलमध्ये आपण रेफरल प्रोग्रामच्या आधारे आपले इन्कम वाढवता येणे शक्य आहे. आपण ज्याप्रमाणे व्हॉट्सॲपच्या स्टेटसला इतर स्टेटस ठेवत असतो, त्याचप्रमाणे माय स्टेटस डिजिटलमधील माय स्टेटस व्हॉट्सॲप चॅनलमध्ये जे जाहिरातीच्या व्हिडिओ क्लिप्स किंवा इमेजेस, फोटोज आलेले असतात, ते आपण आपल्या व्हॉट्सॲप स्टेटसमध्ये इतर स्टेटस जसे ठेवतो त्याचबरोबर हे स्टेटस जर ठेवले तर त्याचे आपल्याला इन्कम घेता येते. असा हा सरळ सोपा रेफरल प्रोग्राम आहे. यामध्ये आपल्याला माय स्टेटस डिजिटलच्या वेबसाईटवर रजिस्ट्रेशन करून ID active करून हे इन्कम घेता येणे शक्य आहे. फक्त दररोज जाहिरातीचे व्हॉट्सॲप स्टेटस आपल्याला अपडेट करायचे आहेत. तर आपण पाहूयात आजचे माझे तिसरे विड्रॉल प्रोसेस. ID open केलेला आहे. आपण पाहू शकतो बॅलन्स अमाऊंट आहे 1410. Total income 3910, total withdrawal 1500. या तीन लाईनला क्लिक केल्यानंतर जो मेनू बार येतो त्यामध्ये विड्रॉल इन INR, कोणाला डॉलरमध्ये विड्रॉल घ्यायचे असेल तर USDTमध्ये सुद्धा आपल्याला घेता येणे शक्य आहे. बॅलन्स अमाऊंट दाखवते 1410. इथे आपल्याला अमाऊंट टाकायची आहे. 500च्या पट्टीतच आपण ह्या ठिकाणी अमाऊंट टाकू शकतो. आता मी टाकत आहे रुपये 1000. चेक मी आउटला क्लिक केल्यानंतर आपल्याला हे सबमिट करायचे आहे. Confirm bank details, yes. Process चालू आहे. 15% डिडक्शन होऊन आपल्याला उर्वरित रक्कम अकाउंटला ट्रान्सफर होईल.
अशी हे तीन विड्रॉल रिपोर्ट्सची समरी पण आपल्याला पाहता येते या ठिकाणी. हे आता पेंडिंगमध्ये आहे. अप्रूव्ड झाल्यानंतर ते अकाउंटला क्रेडिटमध्ये जमा दाखवलं. अमाऊंट ट्रान्झॅक्शन अप्रूव्ह झालेले आहे. अप्रूव्ड 11/10/2025 अप्रूव्ड दाखवलं. मगाशी पेंडिंग होतं, आता अप्रूव्ड झालेलं आहे. त्याच क्षणी आपण अकाउंट ट्रान्झॅक्शन चेक करू. या ठिकाणी आपण पाहू शकतो 11 ऑक्टोबर 850 रुपये क्रेडिट झालेले आहेत. 1000 रुपयेमधून 15% डिडक्शन होऊन 850 रुपये जमा झालेले आहेत. तर अशा प्रकारे आपण थर्ड विड्रॉल प्रोसेस पाहिलेली आहे. आपण या ठिकाणी रजिस्ट्रेशन करून रेफरल प्रोग्रामच्या आधारे इन्कम वाढवू शकता. धन्यवाद. Thank you. Jai my status digital.